मी Swapnil Thange. सध्या मी Enforcement and Account Officer EPFO कार्यरत आहे. इंजिनिअरिंगला एका कंपनीमध्ये प्लेसमेंट झाली, IT company होते TCS, पण त्यांची जॉईनिंग खूप लेट यायची, एक 6-7 महिने लेट जॉईनिंग असायची. तर मग 6-7 महिने काय करायचं? तर एक आतेभाऊ होता, त्यांनी एक सल्ला दिला की तू एक UPSC चा अभ्यास करून बघ, आवडलं तर कंटिन्यू कर, नाही तर आहेच तुझ्याकडे एक चांगला जॉब. तर ते 6-7 महिन्याचे कधी 6-7 वर्ष झाले हे समजलंच नाही आणि ती जॉईनिंग मी घेतली नाही. आणि त्यानंतर UPSC चा फुल टाइम अभ्यास केला. 2014 ते 20 ह्या काळात मी 6 Attempts दिले UPSC चे. त्यामध्ये 4 Mains, 2 Interview आणि 2 फॉरेस्टच्या मेन्सही लिहिल्या. पण जेव्हा 2020 आलं तेव्हा असं समजलं की आपल्याकडे अजून हातात काहीच नाही आहे. ते आता प्लॅन बी शोधायचा होता, लेट जरी झालं होतं तरी प्लॅन बी शोधायचा होता. तर मग त्या वर्षी EPFO ची एक ॲडव्हर्टाईज आली होती UPSC मार्फत घेणारी, सोबत RBI ची एक्झाम होती. तर या दोन्ही एक्झामचा इंटरव्ह्यू झाला आणि EPFO मध्ये सिलेक्शन झालं. Nirav सोबतच एक Ganesh Dada एक त्यांच्यासोबत असतात स्टाफमध्ये, म्हणजे पिन पॉइंटेड मला माझे स्ट्रेंथ सांगितलं की अरे तू Essay हा तुझा फोकस आहे, चांगला एरिया आहे, तू ह्याच्यावर कमी लक्ष दे, GS वरती जास्त लक्ष दे. तर असा एक मेंटर असावा. एक मी नेहमी एक माझं एक कोट होतं की जिस चीज को पाना है उसको जान लगा दो या फिर जाने दो, दुसरं भरपूर आहे आपल्या आयुष्यात करण्यासाठी. आणि HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्र यांचा मी आभार मानतो. धन्यवाद.